हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी आनंदाचा जावो आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी इच्छेने पूर्ण हो ही सदिच्छा. तर चला, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला कुठलीही रेसिपी किंवा रुटीन वगैरे दाखवणार नाही. तर मी आज गेले होते मार्केटला, स्पेशली <laughs> मार्केट, bhaji market जे आहे ना तेच बघण्यासाठी गेले होते. तर थोडीशी तुम्हाला तिथलीही झलक दाखवते आणि बाकी काही नाही. तिथून काय घेऊन आले मी, जास्तीचं काही सामान वगैरे मी घेऊन नाही आलेली, भाजीपाला वगैरे सुद्धा. फक्त मला जायचं होतं, म्हणजे बटाटे घ्यायचे होते. तर ह्यांनी म्हणले चल इथं तिथं घेईपर्यंत आपण काय करू, मार्केटला जाऊन आणू, तिथे थोडासा होलसेल रेटमध्ये मिळतो आपल्याला. तर हे बघा बटाटे आणलेले आहेत. थोडंसं तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. हे बघा, हे असे बटाटे आणलेले आहेत. एक कट्टा बटाट्याचा आणलेला आहे आणि थोडेसे घरी खायपुरते कलिंगड आणि ते आणलेले आहेत पेरू. तर हे ह्याच्यामध्ये आहेत पेरू आणि एक, आणि बाकी हे जे टमाटे आहेत ते मात्र ह्यांनी बोलले की आपण काय करू ह्याला थोडेसे विकण्यासाठी घेऊया, कारण घरी तर आपण तेवढे खाणार नाही आहोत. आता किराणा वगैरे भरला होता, त्यामध्येच सुद्धा थोडासा भाजीपाला वगैरे मी घेऊन आले होते. तर तो भाजीपाला होता म्हणून जास्तीचा काही आणलेला नाही आहे. बस थोडीशी हिरवी मिरची वगैरे आणली आणि 1 kg bit आणलेलं आहे, बस, बाकी काही आणलेलं नाही आहे. पण तरी पण तुमच्याशी थोडासा व्हिडिओ शेअर करायचा होता. तर मी तुम्हाला जे हे ज्या वल्ल्या खारका ज्या आहेत म्हणले होतं मी तुम्हाला भिजवलेल्या त्या खारका ज्या आहेत त्या आणलेल्या आहेत. तर त्याच्यापासून छोटंसं सकाळी मी म्हणजे 1-2 मिनटाची रेसिपी आहे ती बिना गॅसची. तर एक शेक बनवलेला आहे थोडासा, तो मी तुम्हाला दाखवते. तरी पण मी त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं काही घेतलेलं नाही आहे. तुम्हाला हवा असेल तर ते मटेरियल तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. तर चला बघूया ती रेसिपी छोटीशी काय आहे ती. तर इथे काय केलेलं आहे, मी 2-4 ओल्या खारका घेतलेल्या आहेत आणि थोडासा गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून हे बारीक केलेलं आहे, कारण मिक्स दूध जास्त प्रमाणामध्ये घेतलं ना तर हे होतंय, तर दूध गरम होतं, त्यासाठी मी थोडंसं घेतलेलं आहे आणि बाकी पाणी वगैरे घालून एकदम छान असं ग्रँड करून घेतलेलं आहे. बस ही अशा प्रकारची पेस्ट होते आणि ह्याची टेस्ट पण छान लागते बघा. आणि हे तुम्हाला आरोग्यासाठी सुद्धा एकदम मस्त आहे. तर ही रेसिपी मला माझ्या मुलांनीच सांगितलेली आहे. तर ह्याचा इफेक्ट मला वाटतो थोडासा चांगला, कारण 2 दिवसात घेतलं तर मी काय झालं, गेल्या वेळेस माझी तब्येत बरी नव्हती, त्यासाठी 1-2-3 दिवस घेतलं तर मला खूप मस्त त्याचा रिझल्ट वाटला. आणि त्या आत्ता पण मी चालू केलेला आहे, कारण थोडासा मला अशक्तपणा जाणवत होता, दिसत नाही आहे तब्येत तशी पण मला जाणवत होता, त्यासाठी मी हे सगळ्यांनाच दिलेलं आहे या 2 दिवसामध्ये. आणि आता थोडीशी बटाट्याची भाजी केलेली आहे आणि प्रतीक्षाला डब्बा वगैरे करून दिलेला आहे. आणि बस आता आवरून मी मार्केटला निघालेली आहे.
तर थेट एंट्री जी आहे ती तुम्हाला मी मार्केटला आल्यानंतरची दाखवलेली आहे, बाकी रोडला वगैरे कुठलीही दाखवली नाही. तर सुरुवातच बटाट्यापासून केली आम्ही बघायला. तर ह्यांनी म्हणले चल इथं तिथं विचारू नको, मी भाव वगैरे करतो, तू फक्त बघत चल, कारण तू पहिल्याच वेळेस मार्केटला आलीस, तर बघून घे, मग दुसऱ्या वेळेस बघूया आपण काय करायचं. तर
13 रुपये.
सरकारी भाव सरकारी
चल इकडे राहू दे ना, ते ठेव की हे करून.
काय भाई ती एक राहिला, तेवढी पलटी मारून घे, सांग त्यांना कॅरी बॅग.
कैरे आंबे सगळं आले.
चल पुढे इकडे संत्रा बघायची का?
काय बघायचं? संत्रा. आम्ही जाईपर्यंत 11 सव्वा अकराचा जो टायमिंग आहे तो झालेला होता आणि त्या वेळेपर्यंत जे आपले रिटेल जो भाजीपाला घेतात आणि विकतात ना, ते मात्र घरी पोचून मोठ्या मोठ्या दुकानदाराला माल त्यांनी दिलेला असतो आणि हातावर विकणारेसुद्धा घरी माल घेऊन गेलेले असतात. बस हे असे छोटे मोठे घेणारे ज्यांना 10-5 किलो माल लागतोय ना, तो एक 4-8 दिवसाला येऊन इथे होलसेल दरामध्ये भाव जो आहे ना त्यांना थोडासा रिटेलमध्ये मला वाटतं थोडासा मिळतो. आणि जे पण खाली ग्राउंडला बसतात ते सगळे रिटेलवाले असतात आणि जे वरती बसतात गाळ्यामध्ये त्यामध्ये जे बसतात ना ते सगळे होलसेलवाले असतात. तर चला इथे ह्या जी कॅरी बॅग आहेत त्या 10-10 20-20 किलोच्या आहेत. आणि ह्यांनी मला म्हणले कुठे कॅमेरा घेऊन फिरते आणि कुठे सारखा व्हिडिओ वगैरे काढत राहती. तर मी उगाच हा चोरून लपून एक हातामध्ये असा सारखा फोन ठेवून ठेवलेला आहे आणि कॅमेरा थोडाफार चालू करत करत कुठे व्यवस्थित निघालाय व्हिडिओ आणि कुठे नाही निघालाय. तर यांची इच्छा नव्हती त्यामुळे मी जास्त काही काढलेलं नाही आहे, पण तरी म्हणलं चला तुमच्याशी थोडीशी झलक शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ मी काढलेला आहे. तर आम्ही पेरू घेतलेले आहे, तिथं पेरू छान आणि मस्त भाव आम्हाला भेटलेला आहे पेरूचा. तुम्हाला मी सांगते 20 रुपये किलोनच पेरू आम्हाला भेटलेले आहेत. तर चला आम्ही घरी खायपुरतेच आणलेले आहेत. आणि इथं फ्लावर वगैरे जे आहे ते सर्व म्हणजे सर्वच भाजीपाला इथं भेटतो, फुलंसुद्धा भेटतात. पण आपल्याला जर होलसेल मार्केटमधून माल घ्यायचा असेल आणि आपल्याला जर विकायचा असेल तर आपल्याला इथे पहाटेच यावं लागतं आणि मग उन्हाचा पण त्रास होत नाही आणि गिरायकाला पण वेळेमध्ये माल पोहोचतो. तर असं इथलं हे भाजीपाल्याचं मार्केटचं जे घेणं देणं असतं ना ते ह्या पद्धतीमध्ये असतं. म्हणजे पद्धत वगैरे मी तुम्हाला जास्त काही शेअर नाही करत आहे, फक्त वेळ तुम्हाला ती सांगत आहे. तर चला असो, तुम्हीही बघितलेला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तर इथे जे आहेत ते एकीकडे भाजीपाला, एकीकडे कांदा आणि बटाटेवाले आणि एकीकडे फक्त फळं, असं एक दोन चार कॅटेगरीमध्ये हे विकणारे बसत असतात. आणि खूप मालाची इथं नासाडीसुद्धा होते आणि खूप म्हणजे पाहिजे तसा भावसुद्धा आपल्याला भेटतो. पण इथं मला थोडंसं शेतकऱ्याचं पण नुकसान झाल्यासारखं वाटतं, शेतकऱ्यासाठी वाईट वाटतं, कारण व्यापारी लोक एवढं म्हणजे भाव जो आहे तो पाडून घेतात आणि आपल्यापर्यंत किती मोठ्या आणि महागाईच्या दरामध्ये विकतात. तर चला इथे बघा, मी मध्ये एक बटाट्याचा कट्टा आणि थोडंसं जे साहित्य आहे दोन्ही बाजूने घेऊन इथे बसलेले आहे. तर गाडीवरचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ थोडासा जर आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.